जामखेड येथील रत्नदीप मेडिकल फाउंडेशन या संस्थेच्या अनागोंदी कारभारामुळे वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांवर झालेल्या अन्यायाच्या विरोधात शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष पांडुरंग राजे भोसले यांच्या पुढाकारानं विद्यार्थ्यांसहित प्राणांतिक उपोषण सुरू करण्यात आलं असून उपोषणाचा चौथा दिवस उजाडलाय. तरी शासनाच्या वतीनं कसलीच दखल घेतली गेली नसल्यानं विद्यार्थ्यांचा संताप शिगेला पोहोचला असून त्वरित निर्णय न झाल्यास विद्यार्थी याहीपेक्षा तीव्र आंदोलन करणार असल्याचं विद्यार्थ्यांच्या वतीनं सांगण्यात येत आहे. पाहूयात या संपूर्ण घटनेचा आमचे प्रतिनिधी नंदू परदेशी यांचा ग्राउंड रिपोर्ट.
आपण बघू शकतोय की या ठिकाणी रत्नदीप मेडिकल फाउंडेशनच्या वतीने ज्या विद्यार्थ्यांवरती अन्याय झाला होता, गेल्या काही चार पाच महिन्यापासून या ठिकाणी आंदोलनं त्याच्या विरोधात झाली होती, संस्थेच्या विरोधात झाली होती, संस्थापकाच्या विरोधात झाली होती. विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होते आणि विद्यार्थ्यांच्या बाबतीत त्यांची आर्थिक, मानसिक, शारीरिक अशा पद्धतीची लूट होती. अशा अनेक नावी तक्रारी रत्नदीपचे संचालक डॉक्टर भास्करराव मोरे यांच्या विरोधात करण्यात आल्या होत्या. बरीच बरीचशी आंदोलनं झाली, ती प्रसारमाध्यमांनी आपण हायलाईट सुद्धा केलेली. पण त्यानंतर ज्या काही आश्वासनं देण्यात आली होती त्या आश्वासनाची कुठंच फलश्रुती न झाल्यामुळं आजही आपण बघू शकता, आमचा कॅमेरामॅन तुम्हाला दाखवल की या ठिकाणी शेकडो विद्यार्थिनी आहेत की ज्यांच्या शैक्षणिक कामाचं सगळं नुकसान झालेलं आहे, त्यांच्या फीज असतील, त्यांच्या एक्झाम असतील, त्या बंद पडलेल्या आहेत. त्यामुळे त्या आजही या ठिकाणी आलेल्या आहेत. आणि त्यांनी त्या एक पांडू राजे भोसले शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष यांच्या नेतृत्वाच खाली गेले काही आंदोलनं केली होती आणि पुन्हा न्याय मिळत नसल्यामुळं गेल्या चार दिवसापासून हे सर्व विद्यार्थी पांडुराजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आंदोलन करत आहेत. निश्चित त्यांच्या मागण्या ह्या रास्त आहेत. शिक्षणापासून कोणी वंचित राहू नये हा शासनाचा जी आर असताना ह्या विद्यार्थ्यावर मात्र अन्याय होत आहे. निश्चित ह्या विद्यार्थ्यांना न्याय मिळेल का नाही आणि ह्या आंदोलकाची पुढील दिशा काय असेल आपण त्यांच्याशी स्वतः चर्चा करून जाणून घेऊ.
गेल्या तीन महिन्यापूर्वी रत्नदीप मेडिकल फाउंडेशनच्या विरोधात तिथे असणारे विद्यार्थी विद्यार्थिनी तहसील कार्यालयाच्या प्रांगणामध्ये आंदोलन करत होते. या कॉलेजच्या जो संस्था चालक आहे भास्कर मोरे यांनी मुलामुलींना खूप त्रास दिलेला आहे. आर्थिक, शारीरिक, मानसिक अशी पिळवणूक त्या ठिकाणी करण्यात आलेली. त्या विरोधात तीन महिन्यापूर्वी अकरा दिवस या ठिकाणी उपोषण चाललं. त्या उपोषण स्थगित करताना या ठिकाणी मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील यांनी आश्वासन दिलं होते की आम्ही जिल्हा समिती स्थापन करून पंधरा ते वीस दिवसात चौकशीचा अहवाल देऊ आणि त्याच्यावरती कारवाई करू. आजपर्यंत कसलीही कारवाई झालेली नाही. प्रत्येक विद्यापीठाचे वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी आले, त्यांनी अहवाल दिला की आम्ही कॉलेजची पाहणी केल्यानंतर कॉलेजमध्ये सगळ्या त्रुटी आढळल्या.
त्यांच्यासुद्धा असं लक्षात आलं त्यांच्या लेखी कागदावरती की पूर्ण चुकीच्या पद्धतीने रत्नदीप मेडिकल कॉलेज चालते. त्यांनी त्यावेळेस सांगितलं होतं की आम्ही मान्यता काढून घेऊ आणि त्यांच्यावरती कारवाई करू. आजपर्यंत कसलीही कारवाई झालेली नाही. म्हणून आज आम्ही परवा सत्तावीस तारखेला या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेलो आहेत. माझं एकच सांगणं आहे, ह्याला जबाबदार सरकार जबाबदार आहे, विद्यापीठ जबाबदार आहे, प्रशासन जबाबदार आहे.
आम्ही गेले तीन महिन्याआधीसुद्धा हे अ, उपोषण केलं होतं. अ, पांडुरंगराजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे उपोषण करत आहोत. तर गेले तीन महिन्याआधी आम्हाला सांगितलं होतं की पंधरा दिवसांमध्ये कॉलेजचं डी एफिलेशन लेटर येईल. मग तीन महिने होऊन सुद्धा त्यांनी डी एफिलेशन लेटर तर अजून दिलंच नाही आहे का. यावेळेस परत आम्ही एक्झाम झाल्यानंतर जेव्हा आंदोलन चालू केलं, आज हा चौथा दिवस आहे. काल भाटी युनिव्हर्सिटीवाले आले होते तेव्हा ते म्हणतात की आम्ही प्रोसेसकडे लक्ष देतोय. म्हणजे ते नुसतं जाणून घ्यायला येत आहेत का की खरंच काय चालू आहे काय नाही. सर, आता असा विषय होता की आम्ही जेव्हा आंदोलनाला बसलो त्याच्या अर्धा तासानंतर ना आम्हाला प्रॅक्टिकलसाठी टाईमटेबल आलं होतं कालसुद्धा हा युनिव्हर्सिटीकडून. पण ते प्रॅक्टिकल जे असतात ते सेमिस्टर एक्झामच्या आधी असतात. मग आम्ही उपोषणाला बसल्यानंतरच त्यांनी का बरं हे टाकलं, टाईमटेबल पाठवलं आम्हाला.
बरोबर.
वरून काल आमचे सगळ्यांचे रोल नंबरसुद्धा वगैरे आलेले आहेत, पण कॉलेज थ्रू आम्हाला रोल नंबर भेटलेले नाही आहेत. मग सर, हे आम्हाला प्रेशर आणतायत का उपोषण थांबवायचा प्रयत्न करतायत, हा माझा प्रश्न.
सर, जर आमचं ट्रान्सफर झालं नाही किंवा आमच्या मागण्या सर्व ज्या आहेत त्या मान्य झाल्या नाहीत तर हे संतपलेले विद्यार्थी आहेत. यातला कुण कुणाच्याही विद्या कोणत्याही विद्यार्थ्याच्या केसाला जरी धक्का लागला किंवा त्याच्या जीवाचं काही बरं वाईट झालं किंवा जे आमच्यासाठी आज इथं उपोषण करतायत, गेले मागच्या वेळीसुद्धा अकरा दिवस त्यांनी काही खा न खाता न पिता आंदोलन उपोषण केलं होतं आणि आता परत गेल्या चार दिवसापासून जे उपोषण करतायत त्यात जर त्यांच्या जीवाला काही झालं तर पांडुरंग राजे भोसले यांच्या जीवाला जर काही झालं तर यासाठी सर्वस्वी प्रशासन आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ आणि नाशिक विद्यापीठ सर्वस्वी जबाबदार राहतील.
कोण?
कारण त्यांनी गेल्या तीन मागच्या तीन महिन्यापूर्वी सांगितलं होतं की तुमचं ट्रान्सफर आम्ही देऊ, तुम्ही फक्त लक्ष द्या की तुमचे पेपर होणार, पेपरकडे तुम्ही लक्ष द्या. ठीक आहे, आम्ही पेपरकडे लक्ष दिलं, आमचं थेरीचं एक्झाम झाली, मग प्रॅक्टिकलचं काय? प्रत्येक वेळी काय होतं की प्रॅक्टिकल आधी होतं आणि नंतर थेरी एक्झाम होते. आता जेव्हा आम्ही चार दिवसापूर्वी इथे उपोषणाला बसलोय तर त्यांना आठवलं का यांचे प्रॅक्टिकल राहिलेत म्हणून, तर त्यासाठी सुद्धा पूर्ण आमच्या आमच्या विरुद्ध हे षडयंत्र केलं जाते की कसे विद्यार्थी इथून हटतील आणि परीक्षेकडे लक्ष देतील. यां हे आज पूर्ण विद्यापीठ आधी झोपलं होतं का की त्यांनी आत्ता प्रॅक्टिकल एक्झामचे टाइम टेबल टाकले. आता आमची हीच मागणी आहे की आम्ही जोपर्यंत आमचं ट्रान्सफर भेटत नाही, रत्नदीप कॉलेजची मान्य मान्यता रद्द होत नाही आणि जे याआधी विद्यापीठाच्या कमिटी आल्या होत्या त्यांच्या त्या अधिकाऱ्यांना जाब विचारून तुम्ही मान्यता कशी दिली हे विचारलं जात नाही, तोपर्यंत आमचं उपोषण थांब.
माझा प्रश्न असा आहे, नगरमध्ये एकोणीस मार्चला जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली जी मीटिंग झाली होती त्यामध्ये असा अहवाल दिला होता की सर्व कमिट्या एक दिवस इन्स्पेक्शन करतील, पाचही कमिट्या एक दिवस कॉलेजमध्ये येऊन इन्स्पेक्शन करतील. त्याप्रमाणे त्यांनी ते केलेही. तेव्हाही प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये त्रुटी सापडल्या. त्यानंतर त्यांनी असं सांगितलं की पंधरा दिवसात कॉलेजचं डिॲप्लिकेशन होईल. या गोष्टीला आज तीन महिने झाले तरी पण कॉलेजचं डिॲप्लिकेशन का नाही झालं?
युनिव्हर्सिटी कोणाच्या दबावाखाली आहे का, जेणेकरून आमचा प्रश्न, शिक्षणाचा प्रश्न एवढा लांबणीवर जात आहे? जर असेल कोण कमिटी कोणाच्या, युनिव्हर्सिटी कोणाच्या दबावाखाली, तर ते त्यांनी आम्हाला स्पष्टपणे सांगावे.
त्यांनी मागं आश्वासन दिले होते की आम्ही करू आम्ही करू, पण त्यांनी काहीच केलं नाही. आम्ही परत आंदोलन थांबवलं आणि आमचं जे पेपर होते थेरी पेपर, ते थेरी पेपरसाठी आम्ही अभ्यासाला लागलो, अभ्यास केला, पेपर दिले, पण तरी देखील त्यांनी काहीच ॲक्शन घेतली नाही. तर आम्ही एवढे त्रासलेले आहोत, आता देखील आम्ही चार दिवस झाले आंदोलन छेडत आहोत आणि आम्ही एवढे त्रासलेले आहोत की आम्ही आता खूप टोकाचं पाऊल उचलणार आहे. कारण चार दिवस झाले पांडुराजे भोसले हे आमच्यासाठी खूप मोठं आंदोलन करतायत आणि उपोषण करतायत. त्यांना जर बरं वाईट झालं तर उद्या आम्ही सर्व विद्यार्थी मिळून सर्व कुलगुरू जे इथं आलेले प्रतिनिधी होते, सर्व सर्वचे सर्व ज्यांनी आम्हाला आश्वासनं दिले ते सर्व ते रत्नदीप मेडिकल फाउंडेशन यांचं एक सहारा म्हणून ते आम्हाला सा सांगत आहेत. तर त्यांनी जर आता आम्हाला ॲक्शन काय दिली नाही, दोन दिवसात जर त्यांनी काही सांगितलं नाही तर आम्ही सर्व विद्यार्थी त्यांच्यावर केस दाखल करू. कुलगुरू असो, तिथे आलेले प्रतिनिधी असो किंवा कोणीही असो, आम्ही एवढं टोकाचं पाऊल उचलणार. आणि आमचं जर दोन दिवसात मान्यता झालं नाही, मागण्या पूर्ण झाल्या नाहीत, स्थलांतर झालं नाही, तर आम्ही टोकाचं पाऊल उचलून आत्महत्या देखील करण्याचा प्रयत्न करू.
आज आम्ही आंदोलनाला बसून आज आमचा अ, आंदोलनाचा पाचवा दिवस आहे. चार दिव पाच पाच दिवसापूर्वी आम्ही त्यांना स्मरणपत्र देऊन देखील अजूनही कोणत्याही विद्यापीठाने दखल घेतली नाही. बाटू युनिव्हर्सिटी येऊन सुद्धा एक निवेदन देऊन गेली आहे, त्याचा आम्हाला स- नीट आन्सर आलेलं नाही आहे. सावित्रीबाई फुले अजूनही सावित्रीबाई फुले युनिव्हर्सिटी झोपलेली आहे. ते म्हणतात, त्यांनी मागच्या टायमिंगला सांगितलं होतं पंधरा दिवसामध्ये तुम्हाला अ, तुमचं डिॲफिलेशन होईल. मग पंधरा दिवस व्हायला तीन महिने लागतात का? तीन महिन्यानंतर सुद्धा आम्हाला आंदोलनाला बसायची परिस्थिती येते. जर आम्हाला आम्ही MAHARASHTRAतल्या मुली म्हणजे सावित्रीबाईच्या लेकी असतात आणि एवढं असून सुद्धा जर सावित्रीबाई फुले युनि- विद्यापीठाच्या विरोधातच आम्हाला आंदोलन करावं लागते, तर सगळ्यात लाजिरवाणी गोष्ट आहे. ती आमच्यासाठी लाजिरवाणी गोष्ट नसून सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठासाठी लाजिरवाणी गोष्ट आहे.
रत्नदीप मेडिकल फाउंडेशन या संस्थेचे संस्थापक भास्कर मोरे यांच्या गैरकृत्यानं विद्यार्थ्यांना दिलेल्या गैरवागणुकीमुळे आज विद्यार्थी पूर्ण संतापलेले आहेत. निश्चित आपण पाहू शकता की विद्यार्थ्यांची आजही तीव्र भावना आहे, आमचं ट्रान्सफर करा, आमच्या शैक्षणिक वर्षाचं झालेलं नुकसान भरून द्या, आम्हाला जे जे आश्वासन दिले त्याची पूर्तता करा, अन्यथा आम्ही या ठिकाणी मरणोत्तर उपोषणाला बसलेलो आहोत आणि आम्ही आमच्या निर्णयापासून वंचित राहणार नाही. निश्चित आम्हाला सहकार्य करणारे पांडुराजे भोसले गेल्या वेळेस बी अकरावा दिवस उपोषण न अन्न खाता केलेलं आहे, आजही प्राणांतिक उपोषणाला ते बसले आहेत. निश्चित या सर्वांची जबाबदारी प्रशासनावर असेल असा निर्वाणीचा इशारा या विद्यार्थ्यांनी आपल्यासमोर दिलेला आहे. निश्चित प्रशासन त्वरित दखल घेऊन ह्या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रश्नासाठी तरी यांची दखल घेऊन त्यांचा प्रश्न मार्गी लावत अशी एक आशा बाळगू. कॅमेरामॅन ऋषिकेश कुचेकरसह प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Jamkhed, Ahmednagar.